या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आपटे डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट्स. 100 नंबरी शुद्ध सोन्यासारखी उत्पादनं, दूध, दही, ताक, लस्सी, पनीर यांची शृंखला. दर्जेदार आणि शुद्ध उत्पादनाचं दुसरं नाव आपटे डेअरी अँड मिल्क प्रोडक्ट.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. यानिमित्त सर्वत्र तयारी सुरू आहे. ग्रामपंचायत ते संसद भवन सर्व पातळ्यांवर यावेळेस 15 ऑगस्टचा उत्साह दिसून येत आहे. प्रत्येक शहरात, गावखेड्यातही 15 ऑगस्ट निमित्त जय्यत तयारी करताना भारतीय नागरिक दिसत आहेत. सोलापूर जिल्ह्यातील तालुका उत्तर सोलापुरातील मौजे रानमसले येथेही स्वच्छता मोहिमेसह झेंडावंदनाची तयारी पूर्ण झाली आहे. यावेळेस सरपंच मनोज क्षीरसागर, उपसरपंच रमेश सुतार तसंच ग्रामसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी मोठी तयारी केली आहे. यामध्ये ग्रामपंचायत कर्मचारी बालाजी पवार, दाजी वाघमारे यांच्यासह धनंजय पवार, समाधान धोत्रे, भारत गोरे व ग्रामपंचायत सदस्य निलेश गरड, बिभीषण गरड, अण्णासाहेब गरड व ग्रामस्थांनी यावेळेस परिश्रम घेतले.
ऐ मेरी ज़मीं, अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.